आताची सर्वात मोठी आणि महत्वाची breking न्यूज हाती येते आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार अमोल कोल्हे हे 12व्या फेरी अखेर 60,000 मतांनी आघाडीवर आहेत. अमोल कोल्हे यांचा प्रवास हा विजयाकडे सुरू असून त्यांनी निकालाआधीच पेढे भरवून जल्लोष साजरा केलाय. कोल्हेंच्या नातेवाईकांनी त्यांना पेढे भरवले आहेत. त्याचवेळी अमोल कोल्हे यांनी गायींना पेढे भरवल्याचं दिसून आलंय. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सुरुवातीपासूनच आघाडी घेतली असून विरोधी उमेदवार शिवाजी आढळराव पाटील हे मागे पडल्याचं सध्या चित्र आहे. अमोल कोल्हेंनी आघाडी घेतल्यानंतर आता त्यांच्या घरासमोर आणि मतदारसंघात कार्यकर्त्यांनी निकालाआधीच जल्लोष साजरा करायला सुरुवात केली आहे. त्यामध्ये अनेक कार्यकर्ते अमोल कोल्हेंना पेढे भरवण्यासाठी पोहोचले आहेत. कुटुंबीय आणि कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. पुढील काही तासात निकालाचं संपूर्ण चित्र स्पष्ट होणार आहे. Doctor Atul Sable, zoom on news, Ambegaon.